भारत के
ए ये सोन्या
वीर साहबजादों को पूरी दुनिया उनके महान कर्तृत्व से तीन सौ साल पहले चमकौर और सरहिंद की लड़ाई में जो है।
आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे.
आज विद्या मंदिरी या थोर आले.
विद्यार्थ्यांनो, आज सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस, आज वीर बाल दिनानिमित्त आज आपल्या शाळेत विविध उपक्रम आज आपण सुरुवात केलेली आहे. त्या उपक्रमांना प्रश्नमंजुषा हा उपक्रम आता आपण घेत आहोत. याच्यासाठी आपण सहा गट केलेले आहेत. चला तर आपण या स्पर्धेला सुरुवात करूया.
स्टार्ट.
पहिल्या गटासाठी प्रश्न आहे, गुरु गोविंद सिंग यांचे दोन पुत्र वयाच्या नवव्या आणि सहाव्या वर्षी शहीद झाले होते. हे विधान बरोबर आहे, हे विधान चूक आहे. बाल दिवस साजरा करण्यास कोणत्या वर्षापासून सुरुवात झाली आहे? आणि पर्याय आहेत दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार वीस.
दोन हजार बावीस.
पुन्हा एकदा बरोबर उत्तर आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, केला जाईल. हे विधान चूक आहे की बरोबर आहे? हे विधान बरोबर. Very good. पुढचा प्रश्न आहे, दहाव्या शीख गुरु गोविंद सिंग यांच्या जयंतीनिमित्त वीर बाल दिन साजरा करण्याची घोषणा केली आहे. हे विधान चूक आहे की बरोबर?
बरोबर.
पुन्हा एकदा उत्तर बरोबर आलेलं आहे. दरवर्षी वीर बाल दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा कोणी केली आहे? आणि पर्याय आहेत भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, भारताचे राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू आणि निश्चित सांगता येत नाही. बरोबर आन्सर?
भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी.
व्हेरी गुड. पुन्हा एकदा बरोबर उत्तर आलेलं आहे आपल्याकडे. आणि लास्ट गटासाठी प्रश्न आहे, गोविंद सिंग यांचे दोन पुत्र टिंबटिंब रोजी वर्षी शहीद झाले होते आणि पर्याय आहेत सव्वीस डिसेंबर सतराशे चार, सव्वीस डिसेंबर सोळाशे चार, सव्वीस डिसेंबर एकोणीसशे चार, सव्वीस डिसेंबर अठराशे चार.
सव्वीस डिसेंबर सतराशे.
या गटाचे उत्तर बरोबर आलेलं आहे. जोरदार.
हम बच्चे हिंदुस्तान के, हम बच्चे हिंदुस्तान के, हम बच्चे हिंदुस्तान के, हम बच्चे हिंदुस्तान के.
आजादी की खुली हवा में निकले सीना तान के. हम बच्चे हिंदुस्तान के, हम बच्चे हिंदुस्तान के, हम बच्चे हिंदुस्तान के, हम बच्चे हिंदुस्तान के.